रात्री छातीमध्ये खूप दुखत होतं म्हणून मग प्रतीक मला ई सी जी करायला घेऊन गेला. काही झालं नाही मला, इच्छा तर नाही आहे बिलकुल जगण्याची, परंतु जगावं लागतं आहे. आणि आजचा दिवस आहे आयोनवमी. तर गेले सत्तावीस वर्ष झाले सोनालीताईंना जाऊन आणि सव्वीस वर्षापासून मी त्यांच्या नावाने सव्वाष्ण जेवू घालते. इच्छा तर काहीच करण्याची होत नाही आहे, ना काही खाण्याची ना बनवण्याची, परंतु मी असं नाही करू शकत. सव सोनालीताईंच्या नावाने मला सव्वाष्ण जेवू घालणं गरजेचं आहे. म्हणून मग मी आज आयोनवमी निमित्त माझ्याकडे जी घरामध्ये कामाला मुलगी येते झाडू फरचीला, तिच्या आईला आणि तिला दोघींनाही जेवायला बोलवलेलं आहे. काय करावं काहीच समजत नाही. मागे जे मी तुम्हाला सांगितलं माझ्या भावाबद्दल, तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहेच. आणि खूप सगळ्या मैत्रिणींनी मला सांगितलं की सोनाली, देवाला दोष देऊ नको आणि जन्म आहे तसा मृत्यू आहे, स्वतःला सावर, कुटुंबाची काळजी घे, आईवडिलांची काळजी घे, तुझ्या वहिनीची काळजी घे, त्या मुलांना नीट हे करा, जीव लावा. आणि एकदम बरोबर माझी वहिनी आणि माझे भाचे त्यांच्यामध्येच आता आम्हाला आमच्या भावाला बघायचं आहे. आम्ही सगळ्या बहीण भावांनी हेच ठरवलं आहे की आपण त्यांच्यामध्येच त्याला बघायचं आहे. पण किती नाही म्हटलं तरी पण नाही मनातून जाते, सारखी त्याची आठवण येत राहते. आजही सोनालीताईंची पूजा करताना मी हेच म्हटलं सोनालीताईंना, तुम्ही तर खूप पुण्यवान होत्या आणि आत्मा हा अमर असतो. माहिती आहे की आत्म्याला मरण नाही, आत्म्याला लगेच दुसऱ्या शरीरात म्हणजे प्रवेश मिळतो. तरीसुद्धा येडं मन माझं सोनालीताईंची पूजा करताना मी हेच सांगत होते की सोनालीताई, तुम्ही जर स्वर्गात असाल, देवाजवळ असेल, माझा भाऊ पण खूप गुणाचा होता, नक्कीच तो स्वर्गातच जाईल आणि तुम्हाला तो भेटेल. तुम्हाला जर तो भेटला तर त्याला सांगा की आम्ही सगळे त्याची खूप आठवण करतो, त्याला माझ्या स्वप्नात यायला सांगा, मला त्याच्याशी बोलायचं आहे, मला त्याला बघायचं आहे. अशीच मी प्रार्थना सोनालीताईंच्या फोटोला करत होते. जबकी मला माहिती आहे की सोनालीताईंना जाऊन सत्तावीस वर्ष झाले, त्यांना नवीन जन्म मिळाला असेल, तरीसुद्धा मी अशी प्रार्थना त्यांच्या फोटोची पूजा करताना म्हणत होते. आणि आज एवढे पदार्थ मी बनवणार आहे, मला खूप वाईट वाटत होतं की मी आज माझ्या घरात एवढे पदार्थ बनवणार आहे. काल असंच प्रतीक मला बोलला, मी त्याला बोलली की बटाट्याची भाजी करू का, तर तो बोलला मम्मा काहीतरी एक्सायटिंग कर ना. तर मी त्याच्यावर खूप चिडली. मी त्याला बोलली एक्सायटिंग करायला मी काही एक्सायटेड नाही आहे भाऊ, तुला जर काही चांगलं खायचं आहे तर तू मुंबईला जाऊ शकतो. नंतर तो मला सॉरी म्हटला आणि मलाच वाईट वाटलं की मी का त्याच्यावरती चिडली, तो सहज बोलला होता.
प्रशांतजी भाज्या घ्यायला गेले होते, फुलांचा हार घेऊन आले. त्यांनी सोनालीताईंच्या फोटोला हार लावला. ॲक्च्युली सध्या काय चाललं आहे काहीच कळत नाही, कोणता वार आहे कोणता दिवस आहे मला लक्षातच राहिलं नाही. रात्री खूप उशिरा लक्षात आलं की उद्या आयोनवमी आहे. मग मी प्रशांतजींना सांगितलं की बापरे, मी कशी विसरून गेली, कारण आम्ही चार तारखेला सिन्नरला गेलो होतो, तर त्यामुळे मागच्या महिन्यात म्हणजे ग्रॉसरी पण आणायची आमची राहून गेली होती. मागच्या म्हणजे या चालू महिन्यातच सप्टेंबरमध्ये आम्ही चार तारखेला गेलो होतो, ग्रॉसरी पण आणलेली नाही आहे. तर त्यांना म्हटलं पांढरी उडदाची डाळही नाही आहे, संपली आहे. आणि बाकी तर काही नव्हतं संपलं, पण भाज्या वगैरे आपण कसं पित्र असलं की सगळं आदल्याच दिवशी निवडून ठेवतो, सगळी तयारी करून ठेवतो. परंतु जसं मी तुम्हाला म्हटलं, माझ्या काही लक्षात राहत नाही काय आहे काय नाही आहे. मग ते बोलले की मी सकाळी लवकर उठून तुला भाज्या आणून देईल, तर ते भाज्या घेऊन आले. आणि परंतु आता त्या भाज्या निवडलेल्या नाही, एक एक भाजी निवडून निवडूनच मला करायची आहे. तर मी जसं म्हटलं माझ्या हाऊस हेल्परच्या मम्मीला आणि त्या मुलीला जेवायला बोलवलं आहे, तर मग मी आता इथे स्वयंपाक करते. आणि हो, मी मागच्या व्हिडिओमध्ये देवाला दोष दिले, परंतु खूप सगळ्या मैत्रिणींच्या मेसेजमधून मला हे कळालं की खूप दुःख आहे ह्या जगामध्ये. कितीतरी अशा बहिणी आहे ज्यांनी त्यांचा एकुलता एक भाऊ गमावला. काही बहिणींचे दोनच भाऊ होते तर तो गमावला, काही ताईंनी त्यांचे मुलं गमावले. खूप म्हणजे खूप दुःखित घटना अनेकांच्या परिवारामध्ये घडल्या आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी माझ्या दुःखाची जाणीव ठेवली आणि तुम्ही सगळे म्हटले की आम्ही समजू शकतो तुझं दुःख, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांची मी मनापासून आभारी आहे. परंतु हो, मला आवर्जून तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहे. वेळ निघून गेल्यानंतर राहतो तो फक्त पस्तावा. माझा भाऊ जसं मी म्हटलं खूप गुणाचा होता, त्याला कधीच रुसणं फुगणं नाराज होणं माहीत नाही. परंतु मी कधीच त्याला फोन करत नव्हते. काही काम असेल, महत्त्वाचं काम असेल तरच मी फोन करायची, किंवा सहज म्हणून मी त्याला कधीच फोन केला नाही. बड्डे असेल तेव्हा फक्त फोन करायची. तो मात्र कधीतरी त्याला आठवण आल्यानंतर तो फोन करायचा. मला आता इतकं वाईट वाटतं, मला जर असं माहीत असतं माझा भाऊ जाणार आहे, मी त्याला रोज फोन केला असता, मी त्याला रोज बघितलं असतं, मी त्याला रोज व्हिडिओ कॉल केले असते. खूप वाईट वाटतं. म्हणून मी हेच सांगेल की अशी चुकी करू नका माझ्यासारखी. जे पण तुमचे भाऊ असतील, बहिणी असतील, त्यांच्याशी बोलत चला. आज जे वेदना, जे दुःख माझ्या मनाला होतंय हे मी शब्दात नाही सांगू शकत.
मी आंघोळ करता करता मोठमोठ्याने रडायला लागते, स्वयंपाक करता करता मोठमोठ्याने रडायला लागते. मला काहीच करावंसं वाटत नाही. मला खूप समजून सांगता प्रशांतजी, प्रतीक, की तू रडली तर त्रास होईल त्याला. प्रतीक म्हणतो मामाला तुला रडताना बघून त्रास होईल. सगळं कळतंय पण काय करू, मला येतं रडायला. मी काही ठरवून नाही रडत, मी अचानक रडते. जेवायला बसले की रडते, काही करताना मला रडू येतं. ज्यावेळेस ही दुःखद घटना घडली आणि काही बायका ज्या घरी येऊन बसत होत्या, ज्यांनी गरुड पुराण ऐकलंय, त्या सांगायच्या की तुम्ही रडल्या तर त्याला रक्ताच्या पुरामधून चालावं लागेल. ते ऐकायलाही मला खूप कसं तरी वाटायचं. एक दोन वेळेस तर मी रागावून बोललीसुद्धा की कोणी वरती जाऊन आलंय का, हे सगळं भोगून आलंय का, कोणी सांगितलं की रक्ताच्या पुरातून चालावं लागतं, मग काय त्याच्यासाठी रडायचं पण नाही का? तर आता जेव्हा तो नाही आहे, मी त्याला झालेला आजार पँक्रियाटायटिस त्या संदर्भात व्हिडिओ बघत राहते. माझे मिस्टर आणि मुलगा मला सांगता की तू का बघते हे सारखं सारखं, आता काय होणार आहे बघून. मला असंच वाटतं देवावर माझा हाच राग आहे. माझ्या भावाला देवाने थोडा तरी वेळ द्यायला पाहिजे होता. त्याचं आधी का कधीच काही दुखलं नाही का, त्याला चान्स दिला नाही देवाने. मलाही माहिती आहे आत्मा हा अमर आहे, फक्त शरीर संपतं. तरीसुद्धा आपण तर शरीर, ज्या शरीरात तो आत्मा आहे त्याच शरीरावर आपण प्रेम करतो ना. कुठे दिसेल आता तो, असाच मनाला प्रश्न पडतो. अनेक महिलांनी माझ्या आईवडिलांच्या घरी असताना गरुड पुराणातल्या बऱ्याच गोष्टी सांगत होत्या. त्यांनी सांगितलं की आम्ही जे रक्ताचे आहोत जवळचे बहीण भाऊ आई वडील, आम्ही जेवढं दान करू तेवढं त्याला वरती खायला मिळेल. म्हणून मी असा एक नियम करून घेतला की मी रोज सकाळी दोन पोळ्या करून खाली मंदिरामध्ये गाय आहे त्या गाईला घालून येते तूप लावून. त्या मंदिराचा दरवाजा जो आहे जिथून मला एंट्री करता येईल तो साडे अकराला बंद होतो, त्याच्यामुळे मी अकरा सव्वा अकराला दोन पोळ्या करून गाईला खाऊ घालून येते. आणि कुठेतरी मनाला असं समाधान वाटतं की माझ्या भाऊला वरती जेवण मिळेल. माझा मुलगा सांगतो की मम्मा आत्म्याला जेवण नाही लागत, जेवण शरीराला लागतं. पण या ह्या वेड्या मनाला नाही कळत ह्या गोष्टी, त्या मनाला कोण सांगणार. असंच वाटतं माझा भाऊ जेवला असेल का, माझा भाऊ कसा असेल.
मी मागे.
जून महिन्यामध्ये माहेरी गेले होते तेव्हाचे व्हिडिओ खूप सगळ्या मैत्रिणींनी बघितले आणि सांगितलंसुद्धा, हो खरंच माझा भाऊ खूप प्रेमळ होता. त्या व्हिडिओत जर तुम्ही बघाल तो त्या व्हिडिओमध्ये सांगतोय की दिवाळीला आम्ही सगळे तुझ्याकडेच, माझा भाऊ माझ्याकडे येणार होता दिवाळीला, वडिलांना तो विमानाने घेऊन येणार होता. कितीतरी स्वप्न माझ्या भावाचे अपूर्ण राहिले.
आम्ही सगळ्या बहिणींनी भावानी असंच वचन घेतलेलं आहे की आम्ही तुझ्या सगळ्या इच्छा, तुझे सगळे स्वप्न आम्ही पूर्ण करू, तुझ्या बायको मुलांकडे आम्ही लक्ष देऊ, तू अजिबात काळजी करू नको. तेराव्याच्या दिवशी जेव्हा कावळा शिवतो पिंडाला त्यावेळेस थोडासा उशीर होत होता, तेव्हा आम्ही प्रत्येकाने आपल्या आपल्या मनामध्ये जे आम्हाला बोलायचं होतं ते बोललो आणि माझ्या भाऊनी जास्त वेळ नाही घेतला पिंडाला शिवायला. रोज मी जेव्हा खाली मंदिरामध्ये गाईला पोळ्या खाऊ घालायला जाते तर मी देवाकडे नाही बघत. मला माहिती आहे खूप सगळ्या मैत्रिणी मला सांगतील की हे चुकीचं आहे, देवाच्या हातात काही नाही. बऱ्याच जणींचं म्हणणं देव मृत्यूच्या याच्यात हस्तक्षेप करत नाही. मग ग्रंथांमध्ये का असं म्हटलं आहे की देवाने याला वाचवलं, देवाने त्याला वाचवलं, देवाने याला जिवंत केलं? का ग्रंथांमध्ये असे उल्लेख केलेले जर देवाच्या हातात ते नाहीच आहे तर? घरातल्या देवांची मी अजून तरी पूजा नाही करत आहे आणि मला ज्या वेळेस माझं मन सांगेल त्यावेळेस मी देवांची पूजा करेल. परंतु मला जे देवांची पूजा द्या सोडून मी जसं म्हटलं मला काहीच करावंसं वाटत नाही, ना स्वयंपाक करावासा वाटतो, ना जेवावं वाटतं, ना काहीच करावंसं वाटतं. प्रतीक आणि प्रशांतजी मला सारखे समजवून सांगता. सिन्नरला माझ्या बहिणी सिन्नरमध्येच असल्यामुळे त्या जातात रोज दिवसा तरी आईवडिलांच्या घरी आणि ते सगळे एकत्र असल्यामुळे थोडंफार त्यांना विसर पडायला मदत होत असेल. परंतु मी इथे एकटी पडून गेले आणि मला सारखा माझा भावाचा चेहरा दिसतो. माझ्या भावाला रविवारी पोटामध्ये दुखायला लागलं त्यावेळेस त्यांचे जे तिथे फॅमिली डॉक्टर आहे चव्हाणके म्हणून, तो त्यांच्याकडे गेला आणि तेव्हा त्यांनी त्याला जे काही मेडि मेडिसिन दिले ॲ ॲसिडिटीचे वगैरे आणि मग तो घरी गेला. सोमवारी सकाळी पहाटे परत त्याला खूप दुखायला लागलं म्हणून तो साडेपाच सहाला परत त्याच डॉक्टरांकडे गेला. ते त्यांचे फॅमिली डॉक्टर आहे. तेव्हा त्यांनी त्याला सांगितलं की तू सोनोग्राफी करून ये. मग सोनोग्राफी तोपर्यंत जिथे कुठे होत असेल ते ओपन नव्हतं म्हणून मग तो घरी जाऊन झोपून झोपला नाही, असा वरतीच असं गडबडा लोळत होता. त्याला इतकं दुखत होतं की तो असं अक्षरशः लोळत होता. माझ्या भाऊजाईने हे सगळं मला सांगितलं आणि नंतर सोनोग्राफी करायला करून मग परत त्या डॉक्टरांकडे गेल्यावर सोनोग्राफी बघून त्यांनी सांगितलं की तू नाशिकला जा. नाशिकला जात असताना माझा लहान भाऊ पण होता बरोबर, तो पण होता मिलिंद, त्याची मिसेस होती आणि त्याचा साला होता. तर माझा भाऊ माझ्या लहान भावाला सांगत होता की मला नाही वाटत मी आता घरी येईल, मला यम दिसताय, मला माझे पोरं डोळ्यासमोर दिसताय. जणू काही त्याला कळून गेलं होतं की तो आता नाही जगणार, इतक्या वेदना त्याला होत होत्या. हे सगळं माझ्या भाऊजाईने सांगितलं. ऐकतो तेव्हा खूप त्रास होतो की माझ्या भावाला देवाने चान्स द्यायला पाहिजे होता. हे वय नव्हतं त्याचं, हे वय नव्हतं. आता तर हीच प्रार्थना आहे की त्याचा आत्मा जिथे कुठे आहे त्याला शांती मिळू द्या. मी आता हे गाईसाठी ताट तयार करते. जसं मी तुम्हाला म्हटलं, मी रोज खाली मंदिरामध्ये गाईसाठी दोन पोळ्या घेऊन जाते गरम करून.
मी मंदिरामध्ये ज्यावेळेस हे ताट घेऊन गेले, जे एक भाऊ आहेत त्या गायींना देखरेखीसाठी ठेवले, ते मला बोलले तेलुगूमध्ये की गाईला अन्न नका देऊ असं. तर मग मी बोलले की का? तर ते बोलले सगळे आणून खाऊ घालता तर बुवा खूप जास्त होऊन जातं. मग मी त्यांना सांगितलं हिंदीमध्ये, आता त्यांना कळलं की नाही माहीत नाही मला, पण मी त्यांना हेच सांगत होते की हे बघा, मी शेतकऱ्याची मुलगी आहे, आमच्या घरी पण गाई म्हशी सगळं आहे. मी गाईला नैवेद्य दाखवते म्हटलं, गाईचं जर पोट भरलेलं असेल तर गाय नाही खाणार. तर असं मी त्यांना सांगितलं. आता मी सांगितलेलं त्यांना कितपत समजलं माहीत नाही, पण मी त्यांना तसं सांगितलं. आणि मग मी गाईला तो नैवेद्य खाऊ घालायला गेले. तर रोज मी त्या गाईला दोन पोळ्या जसं म्हणजे आल्या इथे आल्यापासून खाऊ घालते ना, तर लांबूनच गायीने मला बघितल्यावर गाय माझ्याकडे बघत होती. आणि आपण जेव्हाही गाईसाठी नैवेद्य केला आणि गायीने जर तो खाल्ला तर आपल्यालाही केल्याचं सार्थक झाल्यासारखं वाटतं. तर काय टायमिंग असतं वगैरे हे काही मला एवढं माहीत नाही, म्हणजे कावळ्याला द्यायचं शक्यतो बारा साडेबाराला खाऊ घालायचं असतं. पण मी जसं म्हटलं, हे बघा इथे हे जे गेट आहे ना, एंट्री गेट, हे साडे अकराला बंद होऊन जातं, नाही तर मग खूप पुढून लांबून जावं लागेल. आणि मला त्या ताईंना पण बोलवलेलं होतं, मी बाराच्या आत या म्हटलं. म्हटलं आपण जायचो मंदिरामध्ये प्रतीकला घेऊन तिकडून आणि त्या येऊन जायच्या, म्हणून मग मंदिर बंद व्हायच्या आत म्हटलं चला आपण आधी गायला नैवेद्य घालू. तर खूप छान म्हणजे स सोनाली ताई ज्या माझ्या मैत्रिणी पहिल्यापासून व्हिडिओ बघता त्यांना तर कल्पना असेलच की सोनाली ताई प्रशांतजींच्या पहिल्या मिसेस आहे. त्यांना देवाघरी जाऊन आता सत्तावीस वर्ष झाले गेले, सव्वीस वर्ष मी हे करते. तर खूप छान पद्धतीने आयोनोमीची माझी आज सगळं जे पण काही गाईला पान, गाईला ताट म्हणजे नैवेद्य खाऊ घालणं म्हणा किंवा मग सवाष्ण जेवू घालणं म्हणा, खूप छान पद्धतीत पार पडलं. हे बघा गाईने ताट अक्षरशः चाटून पुसून खाल्लं. थोडंसं गाईला खाता येत नव्हता, राईस राहिला होता, तर मग मी तो थोडंसं राहिलेलं हाताने काढून माझ्या हाताने गाईला खाऊ घातलं. गाय अक्षरशः तुम्ही बघू शकता माझा हात चाटून पुसून खात होती. आणि मला खूप समाधान वाटलं हे बघून की मी जो नैवेद्य घेऊन आले तो गायीने खूप आनंदाने संपूर्ण ग्रहण केला. नंतर घरात आल्यानंतर मी सोनाली ताईंच्या फोटोला इथं नैवेद्य दाखवते. आजच्या दिवशी अंतापूरला माझ्या सासरी माझ्या सासूबाई पण सोनालीताईंच्या नावानं सव्वासनं जेवू घालता. त्यांची भाची होते सोनालीताई. तर तिकडे ते आघारी म्हणजे जे आघारी टाकता किंवा ते ब्राह्मणाला बोलून ते दर्पण वगैरे ते सगळं विधिवत करतात त्या. आता इथे शहरामध्ये ब्राह्मण मिळणं ते सगळं खू खा खूप मुश्किल असतं. मी तर खूप मला आनंद वाटला या गोष्टीचा की त्या मुलीला मी सांगितलं आणि ह्या ताई लगेच जेवायला आल्या. त्या मला नमस्कार नव्हत्या करू देत, पण मी त्यांना सांगितलं की नाही नाही म्हटलं करावा लागतो नमस्कार. आणि जसं की टिनू टिनू तर खूप छोटी असताना देवाघरी गेली. आमची पहिली टिनू अडीच वर्षाचीच होती. तर पहिले खूप वर्ष मी तिच्या नावाने छोट्या छोट्या मुलींना जेवू घालायची. पंचमीला असता लहान मुलींचे लहान मुलांचे श्राद्ध परंतु आता शहरामध्ये नाही मिळत श्राद्धाला जेवणासाठी, म्हणून मग मी त्यांचीच ही मुलगी म्हटलं टिनू असती तर खूप मोठी असती आज, पण मग मी ती समजून त्यांच्या मुलीलाही जेवायला बोलवलं आणि त्या दोघींना इथे जेवायला वाढलं आणि गरम गरम परत वडे आणि भजे तळायला लागली. परंतु त्यांनी काही घेतलं नाही, ते वाढलेलंच त्यांना खूप झालं. मागच्या आयनोमीला मी पहिल्या सोसायटीमध्ये होते, तिथे मी त्या ताईंना साडी वगैरे दिली होती. आज माझ्याकडे साडी नव्हती, परंतु हो एक माझ्याच साडीतला एक मीटरचा ब्लाऊज पीस होता. मग मी म्हटलं तो एक मीटरचा ब्लाऊज पीस, सव्वा किलो गहू होते घरामध्ये, ते घेतले आणि केळी अशी मी म्हटलं या ताईंचं जेवण झाल्यानंतर मग मी त्यांची ओटी वगैरे भरली. तर मला स्वतःला जसं मी म्हटलं की खूप छान वाटलं, सोनाली ताईंच्या नावाने मला आज सव्वासनं जेवायला मिळाली आणि विधिवत मला सगळ्या गोष्टी करता आल्या, म्हणजे गाईला घास वगैरे. आणि ह्या दोघींचं वगैरे जेवणं झाल्यानंतर मग सोनाली ताईंना जे मी जेवणाचं ताट ठेवलं होतं तेच मी स्वतः जेवणासाठी घेतलं. आणि प्रतीक आणि प्रशांजीत प्रशांतजी जेव्हा दुपारी जेवायला घरी आले त्यावेळेस त्या दोघांनी जेवण केलं. तर अशा पद्धतीने मी आज आयनोमी साजरी केली असंच म्हणू आपण, नाही का.